नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला टिफिनसाठी परोठ्यांचे 7 प्रकार दाखवणार आहे. तर मुलांच्या डब्यामध्ये रोज रोज काय द्यायचं हा प्रत्येक आईला पडलेला प्रश्न असतो. तर आज त्यासाठीच मी 7 परोठ्यांचे प्रकार घेऊन आलेले आहे. हेल्दी पण आहे, पौष्टिक सुद्धा आहे आणि झटपट होणारे सुद्धा आहे. तर त्याकरता व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण आलू पराठा बघणार आहोत. तर आलू पराठा म्हटलं की मुलांचा अगदी फेवरेट असतो. तर त्यासाठी मी ते 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, 2 चमचे बेसन पीठ म्हणजे चण्याचं पीठ, 1 चमचा ओवा, थोडीशी हळद, अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार त्यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर अशा प्रकारे आज सुरुवातीला आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे आणि 1 चमचा तेल टाकायचं आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला चांगलं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीला पीठ मळतो ना, अगदी तसंच पीठ मळून घ्यायचं. आता थोडंसं तेल लावून ठेवायचं आणि थोडंसं 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे पीठ भिजून द्यायचं आहे. तर तोपर्यंत आपण इथे एक सुरुवातीला तडका करून घेऊ. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेले आहे, छोटे पोह्यांचे चमचे, जिरे आणि मोहरी टाकलेली आहे आणि आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकलेला आहे आणि थोडीशी हळद. आता मुलांना जर तुम्हाला द्यायचं असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आणि इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहे आणि किसणीने किसून घ्यायचे. आलू पराठा जेव्हा आपल्याला करायचा असतो ना, तर त्यावेळेस काय करायचं, रात्रीचेच बटाटे उकडून ठेवायचे आणि फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे बटाट्याला जास्त पाणी सुटत नाही. आता इथे एक कांदा घेतलेला आहे बारीक चांगला कट करून, कोथिंबीर घेतलेली आहे, 1 वाटी कोथिंबीर घेतली बारीक चिरून, 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे, 1 चमचा धना पावडर टाकलेली आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे, 1 चमचा मी किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि इथे मी थोडीशी कढीपत्त्याची पावडर सुद्धा टाकलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला मध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे बटाट्याचं सारण इथे तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये जो आपण ठेचाला तडका दिला होता ना, तो टाकून घ्यायचा आहे. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही असा हा मसाला तयार करू शकता. आणि थोडंसं मी लाल तिखट सुद्धा टाकलेलं आहे, कारण मला घरीच खायचं होतं म्हणून मी थोडेसे हे तिखट बनवलेले आहे. मुलांना द्यायचे असेल तर तिखट कमी करा. तर तुमचे मुलं जर खात असाल तर तुम्ही तिखट केले तरी चालेल. तर आता आपण पीठ भिजलेलं आहे, पुन्हा एकदा थोडंसं पीठ मळून घ्यायचं आणि कोरड्या पिठात अशी पारी बनवून घ्यायची आणि त्यामध्ये बटाट्याचा गोळा भरून आपल्याला असं बटाट्याचा गोळा भरून त्याची स्टफिंग भरून घ्यायची आहे आणि आपल्याला आता परोठा लाटून घ्यायचा आहे. परोठा लाटताना एकदम जोर देऊन लाटायचा नाही, कारण त्यामधलं जे सारण असतं ना ते बाहेर येऊ शकतं आणि खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अशा प्रकारे आपल्याला पराठा लाटायचा आहे. तर हे मी एक दोन पद्धतीचे तुम्हाला इथे आज लाटून दाखवणार आहे. अशी दोन पारी करून सुद्धा तुम्हाला ज्यांना जर भरून जर जमत नसेल ना, त्यांचा बाहेर येत असेल ना, तर अशा प्रकारे तुम्ही दोन पारी करून त्याचा सुद्धा पराठा लाटू शकता. तर हा पराठा सुद्धा खूप छान होतो आणि स्टफिंग सुद्धा बाहेर येत नाही, पूर्ण बाजूने एकसारखा होतो. तर अशा दोन पद्धतीने तुम्ही हे आलूचे पराठे बनवू शकता. आता यावर आपल्याला तवा गरम करायचा आणि भरपूर तूप किंवा बटर लावून तुम्ही हे पराठे भाजू शकता. तर अशा दोन्ही बाजूनी छान असं तूप लावून घ्यायचं. पराठा म्हटला की तूप, तेल किंवा बटर हे भरपूर लागतं तरच ते पराठे चांगले लागतात, पण आलू पराठ्याला तूप किंवा बटरच चांगलं लागतं. तर इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचा. बघू शकता छान असा टम्म फुगलेला पण आहे. आता आपला पराठा भाजून झालेला आहे. अशा प्रकारे आपले हे आलूचे पराठे तयार झालेले आहे. अगदी मऊ लुसलुशीत, डब्याला देण्यासाठी दिवसभर अगदी तसे नरम राहणार असे पराठे आपले तयार झालेले आहे. आता दुसरा आपण पराठा बघणार आहोत, पालकचा पराठा. तर त्यासाठी इथे मी एक जुडी पालक घेतली होती, निवडून घेतली, स्वच्छ धुवून आणि कापून घ्यायची बारीक, जितकी शक्य होईल तेवढी बारीक कापून घ्यायची आहे. आणि इथे मी एक वाटी कांदा बारीक कटरमध्ये करून घेतलेला आहे. तर जेव्हा पराठ्यांना आपण कांदा कापतो ना तो अगदी बारीक कापायचा. आणि इथे मी आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. तर यामध्ये थोड्याशा मी लाल मिरच्या वापरलेल्या आहे. आणि तीळ टाकायचे आहे, पांढरे तीळ, एक चमचा पांढरे तीळ टाकायचे आहे. मी इथे फ्लेक्स सीड 1 चमचा टाकलेला आहे. आणि आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि 1 चमचा मी तेल टाकलेलं आहे. अशा प्रकारे हे मिश्रण आपल्याला आधी सगळे साहित्य टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे भाजीला चांगलं हे मिश्रण लागलं जातं आणि भाजीला चांगलं पाणी पण सुटतं, म्हणजे यामध्ये जास्त पाणी आपल्याला टाकावं लागणार नाही. आता यामध्ये काही पिठं टाकायचे आहे. तर सुरुवातीला मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही पिठं वापरू शकता. 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे हे पीठ आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आणि आधी आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा नाही, पिठामध्येच आधी चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर जसं लागेल तसा पाण्याचा इथे वापर आपल्याला करायचा आहे. तर पाणी टाकताना थोडं थोडं करून टाकायचं, तर जेणेकरून पीठ पातळ होणार नाही, कारण पालकला ऑलरेडी पाणी खूप असतं ना, म्हणून पाण्याचं प्रमाण हे तुमच्या अंदाजानुसार टाकायचं. तर आता थोडा वेळ इथे 10 मिनटं, फक्त 10 किंवा 5 मिनटं भिजत ठेवलं किंवा लगेच तुम्हाला काही असेल ना तुम्ही लगेचही करू शकता. आता इथे आपल्याला पोळपाटावर ओला कपडा करून घ्यायचा आणि त्यावर आपल्याला हे पराठे थापून घ्यायचे आहे. तर तुम्ही डायरेक्ट तव्यालाही लावू शकता, पण तव्याला जेव्हा लावतो ना ते पातळ होत नाही. तर अशा प्रकारे थापून घ्यायचं, मध्ये एक होल पाडायचं किंवा असे तुम्ही साईडनी पण होल पाडू शकता. तव्याला तेल लावून घ्यायचं, तेल किंवा तूप लावून घ्यायचं. पण मी शक्यतो आहे ना तर गावरान तूपच वापरते, कारण तूप हे हेल्दी असतं खायला आणि मुलांना तर तूप दिलंच पाहिजे. आता तव्यावर टाकून आपल्याला दोन्ही बाजूनी छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे. तर बरेच मुलं पालक खात नाही, भाजी आवडत नाही ना, तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना अशा भाज्या टाकून असे पराठे देऊ शकता. आणि टिफिनसाठी म्हटलं तर रोज वेगवेगळं मुलं काहीतरी मागतात ना, तर त्यांच्यासाठी तुम्ही असं ठरवून ठेवा की रोज काहीतरी वेगळं द्यायचं. तर असे 7 दिवसाचे 7 प्रकार जर तुम्ही ठरवून ठेवले ना तर तुम्हाला रोज असा प्रश्न पडणार नाही की रोज काय काय द्यायचं. तर अशा प्रकारे आपले पालकचे परोठे सुद्धा तयार झालेले आहे. तर आता आपला तिसरा पराठा आहे, तर हा आहे आपल्याला टाकाऊ वस्तूपासून आपल्याला हा पराठा बनवायचा आहे. तर म्हणजे ती म्हणजे कलिंगडची साल. जेव्हा आपण कलिंगड खातो ना तर ते फेकूनच देतो, तर त्याचे जी पांढरी भाग असतो ना तर त्याच्यापासून आपल्याला हे पराठे बनवायचे आहे. तर त्याची मी हिरवी साल काढून टाकलेली आहे आणि ते आपल्याला आता किसून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे किसून घ्यायचं आहे कलिंगड. तर कलिंगडपासून मी भरपूर रेसिपी बनवलेली आहे, चॅनलवर जाऊन तुम्ही त्या नक्की बघा. 1 वाटी बारीक कट केलेला कांदा, 1 वाटी कोथिंबीर, आलं आणि हिरवी आणि लसणाचा ठेचा टाकलेला आहे. तर यामध्ये सुद्धा तुम्ही मिरचीचा वापर तुमच्या मुलांना आवडेल तसाच तुम्ही करू शकता. तर इथे मी घरी खाण्यासाठी हे सगळे परोठे बनवले होते. 1 चमचा ओवा, 1 चमचा पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला 1 वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं आहे, 1 वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे तुम्ही भाजणीचे पीठसुद्धा वापरू शकता, पण माझ्याकडे असे वेगवेगळे प्रकारचे वेगळे दळलेले पीठ असतात ना, तर ते मी वापरलेले आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला यामध्ये. तर तुम्ही यामध्ये जर मुलांना जर असा दळून मिरच्या आवडत नसेल तर तुम्ही अशी 1-2 कट करून टाकली तरी चालेल, घाईच्या वेळेस तुम्ही ती टाकू शकता. आता थोडंसं आपण त्यामध्ये तूप टाकून घेऊ. अर्धा चमचा मी ते तूप टाकलेलं आहे. तर छान असे मऊ लुसलुशीत परोठे तयार होतात. थोडंसं तूप टाकलं ना तर छान होतात. आता हे पण त्याच पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचे आहे. ओल्या कापडावर आपल्याला हे परोठे थापून घ्यायचे आहे. असे पराठे करायला अजिबात वेळ लागत नाही. घाईची वेळ असली तेव्हा तुम्ही असे पराठे बनवू शकता आणि मुलांना कळणार सुद्धा नाही की आपण त्यामध्ये काय टाकलेलं आहे. परोठ्यांमध्ये तुम्ही अशा पद्धतीने जर किसून टाकलं ना तर तुम्ही कसलेही पराठे द्या तरी मुलांना अजिबात कळणार नाही. भोपळ्याचे द्या, दुधी आपले दोडक्याचे, शिरोळे म्हणजे शिरोळ्याचे, गिलक्याचे असे कुठलेही तुम्ही असे परोठे मुलांना बनवून देऊ शकता. ज्या भाज्या तुमच्या मुलं खात नसतील ना तर त्यांच्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे असे परोठे बनवून देण्याचा. आता इथे आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचं आहे, तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला हे पराठे भाजून घ्यायचे आहे त्याच पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूनी आता जे होल पाडलेले आहे त्यावर मध्ये थोडं थोडं तूप टाकून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत चांगलं तूप पोचेल आणि खुसखुशीत असे आपले पराठे तयार होतील. आणि झाकण ठेवून 1 मिनिट आपल्याला झाकण ठेवून आपल्याला याची एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे छान पराठे हे भाजले जातात. तर बघू शकता कलरही छान आलेला आहे, दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. कुणाला वाटणार सुद्धा नाही की त्यामध्ये आपण कलिंगड टाकलेलं आहे, पण खायला तर अप्रतिम लागतात. तर अशा प्रकारे एकदम मऊ लुसलुशीत होतात. ही दह्याबरोबर सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर आपले कलिंगडचे पराठे सुद्धा इथे तयार झालेले आहे. आता आपला चौथा जो प्रकार बघणार आहोत तो आपला आहे कोबीचा भोपळ्याचा पराठा, दुधी भोपळ्याचा पराठा. दुधी भोपळा सुद्धा बरेच मुलं खात नाही, तर असा कोवळा दुधी भोपळा घ्यायचा, त्याची साल न काढता किसून घ्यायचा. एक कांदा टाकायचा त्यामध्ये, एक वाटी कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला आणि आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखटाचा वापर केला तरी चालेल आणि लसूण कुटून टाकला तरी चालेल. 1 चमचा ओवा टाकलेला आहे, कसुरी मेथी टाकलेली आहे 1 चमचाभर, 1 चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी आपल्याला इथे हळद टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर जसं आपण पालकला केलं तसंच करून घ्यायचं, जेणेकरून बघा असं पाणी सुटतं, म्हणजे नंतर आपल्याला पिठामध्ये जास्त पाणी टाकण्याची गरज पडत नाही, गरज लागल्यातच आपल्याला पाणी वापरायचं आहे. तर इथे पण मी इथे ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, 1 वाटी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे. तर त्याऐवजी तुम्ही बाजरीचं पीठही वापरू शकता, मक्याचं पीठ वापरू शकता. तुमच्याकडे जे पीठ अवेलेबल असतील ना तर त्या पिठांचा तुम्ही वापर करू शकता किंवा तुम्हाला भाजणीचंच आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. भाजणी कशी बनवायची तर त्याचा व्हिडिओ चॅनलवर मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर असे 18 धान्यांपासून भाजणी कशी बनवायची, कुठले कुठले धान्य वापरलेले आहे तर त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. 7 प्रकारच्या भाकरींचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर असे वेगवेगळे हेल्दी असे रेसिपी माझ्या चॅनलवर आहे तिथे. आणि या सोप्या पद्धतीने अगदी तुम्ही घरच्याच साहित्यात बनवू शकाल आणि कोणीही बनवू शकेल अशा सोप्या पद्धतीने मी या रेसिपी बनवलेल्या आहे. तर असा परोठा त्याच पद्धतीने थापून घेतलेला आहे पातळ, त्याला होल पाडून घ्यायचं आणि तूप लावून भाजून घ्यायचं आहे. तर थापण्याच्या पद्धती जवळपास सेमच आहे. आपल्याला ह्या कपड्यांवरच थापायचे आहे. ज्यांना तव्यावर जमत असेल त्यांनी तव्यावर थापल्या तरी चालेल. काही लोक डायरेक्ट तव्यावर थापतात पण ते जरा जाड होतात, म्हणून कपड्यावर थापलं ना तर चांगले पातळ होतात आणि छान मऊ पण राहतात. तर अशा प्रकारे आपल्याला हा पराठा पण दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचा आहे. आणि इथे आपला भोपळ्याचा पराठा सुद्धा तयार झालेला आहे. छान मऊ असा दिवसभर नरम राहील. आता पुढचा जो पराठा आहे तो कोबीचा पराठा. तर कोबी सुद्धा बऱ्याच मुलांना आवडत नाही आणि मोठ्यांना सुद्धा आवडत नाही कोबी. बरेच लोक हल्ली कोबी खात नाही जास्त. तर अशा प्रकारे तुम्ही परोठ्यांमध्ये घाला तर भरपूर अशी कोबी खाल्ल्या जाते. 1 वाटी कांदा, 1 वाटी कोथिंबीर. तर कोथिंबीर कांद्याने परोठे छान होतात म्हणून मी प्रत्येक ह्याच्यात कोथिंबीर आणि कांदा हा भरपूर वापरलेला आहे. आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा फ्लेक्सीड म्हणजे जवस आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. तर हळदीने कलर छान येतो, दिसायला छान दिसले की मुलंही आवडीने खातात. आणि चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं एकजीव करायचं आहे. तर आपण पिठं वगैरे जवळपास सेमच वापरलेली आहे, पण भाज्या कुठल्या कुठल्या वापरायच्या त्यामुळे मुलं भाज्या खात नसतील तर ते तुम्हाला कळेल. तर आता इथे आपण भाजणीच्या पिठाचा वापर करणार आहोत आणि भाजणीचं पीठ मात्र थोडं थोडं करून टाकायचं, एकदम टाकायचं नाही. आणि अशा प्रकारे आता इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि गरज पडल्यासच पाणीचा वापर करायचा आहे, गरज नसेल तर पाणी नाही वापरलं तरी चालेल. तर थोडंसं इथे मला गरज वाटलेली आहे तर थोडं थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे, फक्त थोडंसंच म्हणजे जवळपास अर्धा कपच पाणी वापरलेलं आहे. तर आता हे पीठसुद्धा आपलं मळून झालेलं आहे. थोडा वेळ भिजत ठेवायचं, कारण हे भाजणीचं पीठ आहे ना, तर थोडा वेळ भिजल्यानंतर त्याचे परोठे छान होतात, छान खमंग आणि खुसखुशीत होतात. आता इथे आपल्याला ओल्या कपड्यावर थापून घ्यायचे आहे. तर असे पातळ थापायचे आणि मग असे त्याला होल पाडून घ्यायचे आहे, म्हणजे त्यामध्ये तेल चांगलं मुरतं. आता इथे तवा तापून घेतलेला आहे आणि तव्याला थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे. काही परोठ्यांना मी तेल लावलेलं आहे, काहींना तूप लावलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जे आवडेल ना ते तुम्ही इथे लावू शकता. कुठल्याही याने केलं तरी चांगले लागतात, पण तुपाचे अजून जास्त लागतात. आणि जे पंजाबी लोक असतात ना ते जास्त करून तूप किंवा बटर वापरतात, म्हणून आमच्या घरात पण जास्त तूप खाल्लं जातं, म्हणून मी इथे तुपाचा परोठ्यांना वापर केलेला आहे. तर आता अशा प्रकारे आपल्याला हे दोन्ही बाजूनी छान असे भाजून घ्यायचे आहे.
तर हा माझा बिडाचा तवा आहे, तर हा मला वळसायचा आहे. तर तुम्हाला त्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्यासाठी तुम्ही कमेंट करू शकता. तर तुम्हाला नक्की तो व्हिडिओ बिडाचे तवे कसे वळसायचे तर त्याचा व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे. तुम्ही चॅनलवर व्हिडिओ आल्यानंतर नक्की बघा. तर अशा प्रकारे आपले कोबीचा पराठा सुद्धा तयार झालेला आहे. छान मऊ लुसलुशीत असा पराठा तयार झालेला आहे. तर आता पुढचा आपण व्हिडिओ बघणार आहोत. आता आपला हा 6वा व्हिडिओ आहे. जेव्हा भाजीला काहीच नसतं किंवा काहीच आपल्याकडे नसतं अवेलेबल, तेव्हा तुम्ही कांदाचा परोठा नुसता बनवू शकता. तर ही माझी आई बनवायची, तर तिच्याकडूनच मी हे शिकली होती. तर तिने ही मला शिकवलेलं आहे. हे थाली, याला धपाटे म्हणू शकता तुम्ही, थालीपीठ म्हणू शकता. तर कोथिंबीर घेतली एक वाटी, एक वाटी कांदा घेतलेला आणि आपल्याला त्यामध्ये काही पिठं टाकून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ, थोडंसं बाजरीचं पीठ टाकले, थोडंसं बेसन पीठ टाकलेलं आहे. असे थोडेसे वेगवेगळे पिठं टाकले ना तर छान लागतात. नुसतं बाजरीच्या पिठाने सुद्धा हे धपाटे खूप छान होतात. आता यामध्ये सगळं साहित्य आपल्याला एकजीव असं करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त एक वाटी पाणी लागलेलं आहे एवढे पीठ मळायला. आणि पीठ जेव्हा तुम्ही थालीपीठचं पीठ मळतात ना तर खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, थोडंसं मीडियम ठेवायचं. खूप जर घट्ट केले ना तर असे कडक होतात खूप, आणि खूप पातळ केले तर खूप नरम होतात, म्हणून मीडियम ठेवायचं. तर अशा प्रकारे खूप जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, थोडा वेळ भिजत ठेवूया आणि लगेचच आपल्याला ते परोठे करून घ्यायचे आहे. तर कांद्याचे परोठे पण खूप छान लागतात. बरेच लोक असे कढईला लावून सुद्धा करतात, तर त्याचा व्हिडिओ मी लवकरच चॅनलवर घेऊन येणार आहे. तर गावरान पद्धतीने कढईला लावून त्याला कोंडुळं सुद्धा म्हणतात बरेच लोक गावाकडे. तर त्याचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर नक्कीच कमेंट करा. तर कोंडुळं कसं बनवायचं, तर माझी आई चुलीवर बनवते तशा पद्धतीने मी तुम्हाला हे बनवून दाखवणार आहे. तर आता इथे आपलं थालीपीठ पण तोपर्यंत बोलता बोलता भाजून झालेलं, थापून झालेलं आहे. तर आता हे आपण भाजून घेऊया. तर याला तेल जरा चांगलं लागतं कांद्याच्या थालीपीठला, तर इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. आणि आता आपल्याला हे थालीपीठ त्यावर टाकून घ्यायचं आहे आणि याच्यात परत वरतून थोडंसं तेल सोडायचं. तर होलांमध्ये तेल सोडलं ना तर छान असं आतमध्ये मुरतं आणि लवकर भाजल्या पण जातात. आता झाकण ठेवून 1 मिनिटभर झाकण ठेवायचं. झाकण काढल्यानंतर दुसऱ्या बाजूनी उलट्या बाजूनी पण आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर जे एवढे प्रकार मी तुम्हाला थालीपीठचे दाखवले आहे ना, तर त्यासाठी कमेंट मात्र नक्की करा. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण कमेंट मात्र अजिबात करत नाही, कारण हा एवढा व्हिडिओ बनवण्यासाठी मला तुम्ही विचार करू शकता किती मेहनत लागली असेल. तर प्लीज एक तरी कमेंट करत जा, लाईक करा, लाईक नक्की करा.
आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठल्या राज्यातून कुठल्या शहरातून बघता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे आपले कांद्याचे थालीपीठ सुद्धा तयार झालेले आहे. खूप छान आणि मऊ लुसलुशीत आणि खायला तर अप्रतिम लागतं, एकदा नक्की करून बघा. आता शेवटचा म्हणजे सातवा परोठ्याचा प्रकार ते म्हणजे मोडाच्या मुगाचे हिरव्या मोडाच्या मुगाचे परोठे. तर मोडाचे मूग खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो ना, तर त्यासाठी वेगळा प्रकार लसणाचा ठेचा केलेला आहे. मी इथे कांदा घेतलेला आहे, मूग घेतलेले आहे, कोथिंबीर घेतली आहे. मूग आपल्याला मिक्सरला अशी थोडेसे फिरवून घ्यायचे आहे, मिक्सर चालू बंद चालू बंद करून त्यामध्ये कोथिंबीर भरपूर कोथिंबीर टाकायची, कांदा टाकायचा, कांदा कटरमध्येच कापायचा, आलं लसूण आणि हिरवी आलं लसूण आणि हिरवी मिरचीचाच ठेचा वापरलेला आहे. इथे मी आलं वापरलेलं नाही, यासाठी 1 चमचा तीळ वापरलेला आहे आणि 1 चमचा ओवा टाकायचा, असा हातावर चांगला बारीक करून टाकायचा आणि थोडीशी हळद टाकायची कलरसाठी आणि थोडंसं मी लाल तिखट टाकलेलं आहे, 1 चमचा धना पावडर टाकलेली आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला आता इथे एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला लागलं तर पीठ सुद्धा तुम्ही वापरू शकता. बाइंडिंगसाठी थोडासा पिठाचा वापर आपल्याला यामध्ये करावा लागेल. तर इथे माझ्याकडे थोडंसं भाजणीचं पीठ आहे ते मी वापरणार आहे. तर यामध्ये तुम्ही भाजणीच्या पिठाच्या ऐवजी ना 13 धान्य, माझ्याकडे 9 धान्यांचं पीठ आहे तर त्याचंच ते मी वापरलेलं आहे. तर तुम्ही ते बेसन पीठ वापरू शकता किंवा ज्वारीचं पीठही वापरू शकता, तांदळाचं, नाचणीचं तुमच्याकडे जे पीठ असेल ना ते वापरू शकता. तर असं बाइंडिंगसाठी फक्त थोडंसं पीठ आपल्याला इथे लागणार आहे. तर आता थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि पिठाला लावून घ्यायचं आणि थोडा वेळ आपल्याला एक 5 ते 10 मिनिटं भिजत ठेवायचं आहे आणि नंतर याचे आपल्याला परोठे करायचे आहे. तर अशा पद्धतीने पोळपाटावर आपल्याला हे थापून घ्यायचे आहे. जेवढे पातळ होईल तेवढे पातळ लाटून थापून घ्यायचे आणि असे होल त्याला मध्ये पाडायचे आहे. तर होल पाडले नाही तर काय होतं की आत जेव्हा तुम्ही तव्यावर भाजायला टाकताना मध्ये फुगा येतो आणि ते मध्ये चांगल्या भाजल्या जात नाही. होल पाडल्यामुळे भाजल्याही चांगल्या जातात, आतमध्ये तेलही मुरतं. तर अशा प्रकारे आता आपल्याला इथे हे परोठे सुद्धा मुगाचे भाजून घ्यायचे आहे. तर इथे पण मी तेलाचाच वापर केलेला आहे. तर काही यांना मी तेल वापरलं आहे, काही यांना तूप वापरलेलं आहे. 1 मिनिटभर झाकण ठेवायचं आणि दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचे आहे. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे सगळे परोठे मी तुम्हाला आता इथे बनवून दाखवलेले आहे. हेल्दी तर आहेच, पौष्टिक सुद्धा आहे आणि मुलं नखरे करत असेल ना भाज्या खायला तर त्यांच्यासाठी तर खूपच असा उत्तम असा हा पर्याय आहे. तर इथे आपले मुगाचे थालीपीठ सुद्धा इथे तयार झालेले आहे.
तर हे तुम्ही दह्याबरोबर, सॉसबरोबर किंवा चटणीबरोबरही खाऊ शकता. तर अशा प्रकारे 7 दिवसासाठी 7 परोठ्यांचे प्रकार तुम्ही मुलांना असे ठरवून ठेवा आणि 7 दिवस असे मुलांना रोज शाळेत वेगवेगळे प्रकार परोठ्यांचे तुम्ही देऊ शकता. तर हे सर्व परोठ्यांचे प्रकार तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून मला नक्कीच सांगा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला मात्र विसरू नका, म्हणजेच अशाच माझ्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. तर चला तर आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. आणि तुम्हाला कुठले व्हिडिओ जर कुठली रेसिपी बघायची असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही मला कमेंट करू शकता. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.